नमस्कार, मी prashant kadam. कालच आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण ठाणे पट्ट्यामध्ये जे राजकारण घडतं आहे त्याच्याबद्दलची चर्चा केली होती आणि आजच नेमकी अशी घडामोड घडलेली आहे जी कल्याण डोंबिवलीमधली जरी असली तरी त्याची चर्चा राज्यभरामध्ये होताना दिसतेय. कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेचे पाच नगरसेवक हे एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी आहेत, त्यांना पाठिंबा देत आहेत. आणि इंटरेस्टिंग म्हणजे कल्याण डोंबिवलीचं आधी समीकरण बघा, तुम्हाला लक्षात येईल की हा गेम नेमका काय चालू आहे. एकशे बावीस जागा आहेत, त्रेपन्न जागा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आलेल्या आहेत, पन्नास जागा भाजपच्या आहेत आणि दोघे एकत्रित लढलेले होते, महायुती म्हणून लढलेले होते आणि एकशे तीन जागा एकशे बावीस पैकी या दोघांच्याच असताना देखील आता मनसेच्या पाच नगरसेवकांची सुद्धा गरज एक प्रकारे या समीकरणामध्ये पडते, कारण बहुमताचा आकडा बासष्ट आहे आणि तो आपण एकट्याच्या जोरावरती गाठू शकतो हे कुठेतरी बहुधा शिंदेंना दाखवायचं आहे. आज दिवसभरामध्ये या एका घडामोडीवरनं बरीच विधानं झालेली आहेत. म्हणजे राजू पाटील जे मनसेचे स्थानिक आहेत, तिथले एकेकाळी आमदार पण होते, त्यांनी हे सांगितलेलं आहे की हा निर्णय स्थानिक लेवलचा आहे आणि या संदर्भातलं स्वातंत्र्य राज ठाकरेंनी आपल्याला दिलं होतं. संजय राऊत या सगळ्या घडामोडीवरनं प्रचंड भडकलेले आहेत आणि ही एक प्रकारे बेईमानी आहे विचारधारेशी आणि स्थानिक नेतृत्वावरती कारवाई व्हायला पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. त्यांनी अंबरनाथचं उदाहरण दिलेलं आहे की काँग्रेसनं जशी कारवाई केलेली होती तशी कारवाई आता मनसेनं करावी म्हणून वगैरे वगैरे. आणि राज ठाकरेंनी या संदर्भात काय नेमका सिग्नल दिला होता याची पण बरीच चर्चा जी आहे ती होती आहे. आता हे सगळं राजकारण ज्या ठिकाणी घडतं आहे तिथून नेमकी आपण चर्चा करूयात आणि हा सगळा अंडरकरंट नेमका काय आहे हे समजून घेऊयात. माझ्यासोबत जयेश सामंत आहेत, लोकसत्ताचे प्रतिनिधी आणि या संपूर्ण पट्ट्यामध्ये बऱ्याच वर्षांपासून जे लक्ष ठेवून आहेत. जयेश, सगळ्यात पहिल्यांदा तर आजचा घटनाक्रम जो आहे तो इतका इंटरेस्टिंग झालेला आहे, तो म्हणजे इव्हेंट्स आज नेमक्या कशा कशा होत गेल्या ते थोडं जरा नीट समजावून सांगा.
<laughs> नाही, मजेदार गोष्ट अशी आहे की मला असं वाटतं ना प्रशांत की भाजपाला धडा पण शिकवायचा आहे आणि थोडंसं भाजपा जे अंबरनाथमध्ये वागलाय, अंबरनाथ किंवा बदलापूर या पट्ट्यात वागलाय, त्यामुळे शिंदेचे सुपुत्र जे आहेत खासदार श्रीकांत शिंदे हे कमालीचे सावध दिसले या महापालिका निवडणुकांनंतर असं दिसतंय.
हम्म.
याचं लार्जर पिक्चर काय माहितीये का की काल आपण जशी चर्चा केली तसं भाजपाला जसं शिंदेंना घेरायचं आहे ना, तर या चक्रव्यूहात अडकायचंच नाही अशा पद्धतीची आखणी शिंदेच्या सुपुत्रांनी केलेली दिसते. चार दिवसांपूर्वी काय झालं तर उल्हासनगरमध्ये जो अगदी समसमान आकडा आहे सदतीस शिंदे आणि छत्तीस भाजपा, तर तिथले लगेच दोन वंचितचे नगरसेवक शिंदेंनी आपल्या गोटात घेतले आणि तिकडे पण शिंदेंचा महापौर स्वतंत्र बसेल अशा पद्धतीची आखणी त्यांनी केलेली दिसते. लागलीच चार पाच दिवसानंतर त्यांनी कल्याण डोंबिवलीची पण जी व्यवस्था आहे, महापौर पदाची जी व्यवस्था आहे त्याला कुबड्यांची गरज लागणार नाही, भाजपाच्या कुबड्यांची गरज लागणार नाही अशा पद्धतीची आखणी श्रीकांत शिंदेंनी केलेली दिसते. उद्धव ठाकरेंचे इकडे अकरा नगरसेवक निवडून आले आणि ते दोन नगरसेवक गेल्या दोन चार दिवसांपासून बेपत्ता असल्याची ओरड सुरू आहेत. अजून दोन नगरसेवक श्रीकांत शिंदेच्या गळ्याला लागतील असंही बोललं जात होतं. आणि या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान तिकडे जे पाच नगरसेवक मनसेचे आहेत ते आज थेट त्यांनी जो एक स्वतंत्र गट स्थापन केला कोकण आयुक्तांकडे आणि त्या गटाने शिंदेंना पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. म्हणजे त्रेपन्न अधिक पाच असं अठ्ठावन्न आणि जे बेपत्ता आहेत ते दोन आणि कदाचित काँग्रेसचा एक, काँग्रेसचे दोन आणि राष्ट्रवादीचा एक, असं बघता एक साधारणपणे त्रेसष्ट चौसष्ट गणित आता शिंदे तिथे बनवू पाहतायत. आणि हे कसं बनवू पाहतायत, मजेदार गोष्ट लक्षात घ्या. दोघं दोन पक्ष भाजप आणि शिंदे युतीत लढले, त्रेपन्न जागा आल्या शिंदेच्या, पन्नास जागा जागा आल्या भाजपाच्या. या दोघांची आकडेवारी आपण पाहिली ते शंभर क्रॉस आहेत. एकशे बावीसच्या कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीत शंभर क्रॉस आहेत.
हो.
म्हणजे काय म्हणतात ना, अकरा विकरा बहुमत म्हणतो ना, राक्षसी बहुमत वगैरे असं दोन पक्षांकडे आहे.
मिळाले.
असं असलं असं असलं तरीही तुमची गरज नाही आम्हाला आता, असं दाखवण्याचा काहीतरी प्रयत्न शिंदे भाजपाला करतायत.
बरोबर.
आणि हे सगळं करत असताना महायुतीच्या गोडगप्पा मात्र सुरूच आहेत की अजूनही आम्ही महायुतीत सत्ता स्थापन करू वगैरे वगैरे.
हो.
महायुतीत सत्ता स्थापन करू, मग बासष्ट आकडा जुळवण्यासाठी तुम्ही एवढी एवढी काय म्हणतात एवढ्या तुम्ही एवढ्या कसरती का केल्या असा मुद्दा आहे सर.
श्रीकांत शिंदेची जी प्रतिक्रिया आहे त्याच्यामध्ये पण ते हेच सांगू बघत होते की हा महायुतीला पाठिंबा आहे म्हणून, म्हणजे आपण हे एकट्यासाठी केलेलं आहे असं दाखवायचा त्यांचा प्रयत्न आहे की आम्ही हे फक्त एकट्यासाठी करत नाही आहोत. पण त्याच्यामध्ये अर्थातच तुम्ही सांगितलेली पॉवर गेम आहे, त्याच्याबद्दल आपण थोडं सविस्तर बोलूच. पण त्याच्या आधी मुळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे हे इथं एकत्रित लढलेले होते का? त्यांचं इक्वेशन म्हणजे त्यांच्यामधली ही जी गोष्ट घडली आहे त्याचे राज्यभरात परिणाम दिसत आहेत. कारण संजय राऊत अगदी तावातावानं पत्रकार परिषदेत बोलतायत आणि ते म्हणतात की त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. तर ते जे इक्वेशन आहे ठाकरे बंधूंच्या एकीचं, हे इथं कसं दिसलेलं होतं?
नाही, ते एकत्रच लढले होते, मुंबईसह संपूर्ण एम एम आर मध्ये ते एकत्र लढले होते. पण एक लक्षात घ्या ना, काय झालंय बघा, ठाणं असेल, कल्याण डोंबिवली असेल, इथे ना ठाकरे बंधूंची किती साथ मिळाली स्थानिक पातळीवर, तर तशी ती फार मिळालेली दिसत नाहीये. हे जे ठाकरेंचे अकरा नगरसेवक निवडून आले, पाच मनसेचे नगरसेवक निवडून आले. यातले बहुसंख्य नगरसेवक आहेत ना, ते आपापल्या भागात आपापल्या मेहनतीवर आपापल्या कॉन्टॅक्ट्सवर निवडून आले. हा, ठाकरे ठाकरेंचा सभेचा मुंबईत होत असलेल्या सभा सभेचा त्यांना अगदीच उपयोग झाला नाही का, तर असं म्हणता येणार नाही.
अगदी.
मात्र स्थानिक इक्वेशन्स जे तोडाफोडीचे पळवापळवीचे आधीपासून सुरू होते, यामध्ये ना कुठल्याही मुंबईतल्या नेत्यांनी, दोन्ही ठाकरेंच्या मुंबईतल्या नेत्यांनी स्थानिक पातळीवर फार काही खूप मदत केली आहे असं काही दिसलं नाही. म्हणजे तुम्हाला एक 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 घटना तुम्हाला आठवत असेल की मनसेचे तिथले जे शहर प्रमुख आहेत मनोज घरत, त्यांना मध्यंतरी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आपल्या पक्षात आणलं आणि ते असं म्हणाले, अरे मनोजराव आता तुम्ही आलात, आता आमचा मोठा मित्र येईल, लवकरच येईल. मोठा मित्र म्हणजे कोण? तर राजू पाटील, बरोबर.
पाटील.
राजू पाटलांनी राजू पाटलांनी त्याच्यावर काहीही वक्तव्य केलं नव्हतं आणि ते राजू पाटील आज चक्क त्यांच्या रवींद्र चव्हाण नावाच्या मित्राला सोडून आज श्रीकांत शिंदे नावाच्या नवा मित्राच्या तंबूत दाखल दाखल झाले. तर मुद्दा काय आहे की मुंबईतल्या ठाकरे बंधूंनी, मुंबईतल्या दोन्ही ठाकरेंच्या नेत्यांनी ठाणं असेल, कल्याण डोंबिवली असेल, नवी मुंबई असेल किंवा एम एम आर मधल्या कुठल्याही महापालिका क्षेत्रात स्थानिक पातळीवर असे काही खूप मदत केलेली नाहीये तिथल्या नेत्यांना. त्यामुळे आता जर नवीन आता जर नवीन समीकरण जुळत आहे तर जुळू दे की, असं जर स्थानिक नेत्यांना वाटत असेल आणि जर त्याला मुंबईस्थित नेत्यांची मूक संमती असेल तर काय हरकत आहे.
बरोबर.
जर एकशे बावीस महा नगरसेवकांच्या महापालिकेत आमचे अवघे पाच निवडून आले आणि त्यात आपल्याला सत्तेत संधी मिळते तर ती का घेऊ नये, असं जर राजू पाटील आणि मनसेच्या स्थानिक नेत्यांना वाटत असेल तर ते वाटू शकतं, त्याला त्याला काही हरकत असायचं कोणाचं काही कारण नाही. आणि त्याच्यावर जर संजय राऊत एवढे आक्रम काय म्हणतात चिडले असतील तर संजय राऊतांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे ना की त्यांचे पण दोन नगरसेवक पहिल्या दिवसापासून बेपत्ता आहेत.
हो, हो.
त्यांचे दोन नगरसेवक पहिल्या दिवसापासून बेपत्ता आहेत. जे अजून दोन नगरसेवक असे ठाकरेंचे आहेत जे मनसेकडून आयात करावे लागले होते त्यांना, त्याच्या चिन्हावर लढले होते ठाकरे, ते परत शिंदेच्या संपर्कात आहेत.
ते परत
तर हे सगळं एवढं काही काय म्हणतात त्याला, एवढं इक्वेशन, एवढ्या पॉवर गेम मध्ये शेवट शेवटच्या क्षणी आपल्या हातात काही राहील का, असा जर प्रश्न मनसेच्या स्थानिक नेत्यांना पडला असेल आणि ते जर सत्तेच्या तंबूत दाखल झाले असतील तर त्यात काही फार त्यांचा दोष आहे असं म्हणा म्हणायला काही हरकत नाही.
उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, पक्षाचे जे आहेत अ, चार नगरसेवक म्हणजे दोन गायब आणि दोन इकडचे असं तुम्ही म्हणजे म्हणताय.
इकडचं
तर हे पक्षांतर बंदीपासून कसे वाचणार, म्हणजे त्याच्या संदर्भात काय गोष्टी चालू आहेत?
नाही, आता सध्या तर ना या इक्वेशन मध्ये थेट गटामध्ये हे चार नगरसेवक आलेलेच नाहीयेत. उद्धव ठाकरेंचे चार नगरसेवक थेट गटामध्ये आलेले नाही. आता पाच नगरसेवकांचा मनसेचा जो एक गट तयार झाला त्यांनी यांना पाठिंबा दिला, म्हणजे त्रेपन्न अधिक चार, तसं वरवर पाच, वरवर पाहताय अठ्ठावन्नचं गणित आता जमलेलं आहे, गटाचं गणित.
हं.
हा, त्यात आता काँग्रेसचे दोन आहेत, एक एक राष्ट्रवादीचा आहे.
बरोबर.
आता यांचा काय गट आहे, हे अख्खेच्या अख्खे जर इकडे सामील झाले अंबरनाथ सारखे तर त्यांच्यावर काय पक्षांतर बंदीचा कायदा लागू होणार? जसे अंबरनाथमध्ये बाराच्या बारा नगरसेवक उठले हे काँग्रेसचे एका रात्रीत आणि ते भाजपामध्ये सहभागी झाले का?
हो.
अख्खा गटच सहभागी झाला का? तर हे जर तीन अजून असे सहभागी झाले तर अठ्ठावन्न अधिक तीन एकसष्ट, एकसष्टचा आकडा जमवतायत, म्हणजे बहुमतापासून एक आकडा कमी राहतोय आणि तसा काही मग त्याला काही फार अर्थ राहत नाही त्या, म्हणजे जवळपास तर ते पोहोचलेलेच आहेत.
हो. हो.
त्यामुळे मुद्दा असा आहे याच्यामध्ये की पक्षांतर बंदी कधी, जेव्हा ते गट स्थापन करून किंवा गट न स्थापन करता पाठिंबा देतील तेव्हा ना, आगे ते पुढचं पुढे बघू, असं साधारणपणे सगळं गणित दिसतंय.
बरोबर.
पण मला लार्जर पिक्चर प्रशांत परत हेच वाटतंय, स्थानिक पातळीवर काय होतंय यापेक्षा ना शिंदेंनी सरळ सरळ भाजपाची आम्हाला आता गरज नाही ठाणे जिल्ह्यात, तुम्ही जर आमच्या पायात पाय घालताय ना अंबरनाथमध्ये, बदलापूरमध्ये, तर इथे आम्ही पण काहीतरी वेगळं करून दाखवू शकतो, अशा पद्धतीची ही रचना आहे.
हं.
तू तुला जर एक साधारणपणे दोन तीन आठवड्यापूर्वीचा घटनाक्रम आठवत असेल तर अंबरनाथमध्ये काय घडलं? अंबरनाथमध्ये नगराध्यक्ष शिवसेनेचा जरूर, भाजपाचा जरूर निवडून आला, मग मग खेळी सुरू झाली उपनगराध्यक्ष पदासाठी आणि उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक असताना तिकडे चौदा नगरसेवक भाजपाचे होते, सत्तावीस शिवसेनेचे होते, काँग्रेसचे बारा होते.
बरोबर.
बाराचे बारा नगरसेवक रवींद्र चव्हाणांनी एका चव्हाणांनी एका रात्रीत भाजपाकडे आणले. म्हणजे किती इक्वेशन झालं, सत्तावीस सव्वीस.
हं.
हे जेव्हा लक्षात आलं श्रीकांत शिंदेच्या, तेव्हा त्यांनी दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादीचे तीन आपल्याकडे वळवून उपनगराध्यक्ष पद बसवला तिकडे.
बरोबर. हं.
त्यामुळे एका इटुकल्या पिटुकल्या नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष पदासाठी हे दोन दिग्गज नेते राज्यातले शिंदे आणि चव्हाण भिडले होते.
हो. खरं आहे.
जर चव्हाण साध्या एका शहराच्या उपनगराध्यक्ष पदासाठी बाराच्या बारा काँग्रेसचे नगरसेवक आपल्या पक्षात घेऊ शकतात, तर कल्याण डोंबिवलीत अख्खी उद्धव सेना त्यांनी आपल्या पक्षात घेतली आणि बासष्टचा नगर बासष्टची मॅजिक फिगर जमवली, तर आपल्या हातातोंडाशी आलेला घास निघून गेला तर अशी जर भीती शिंदेंना वाटत असेल तर ती काय वावगी आहे असं मला काही वाटत नाही.
हो. हं. हो. बरोबर.
आणि एकमेकांचे मित्र असतानाही एकमेकांविषयी कमालीचा अविश्वास यातून हे सगळं घडलेलं दिसतंय.
हे प्रचंड अविश्वास, कारण एकशे तीन ची फिगर जेव्हा तुमची आहे आणि तिथं तुम्ही एकत्रित लढलेला असताना त्याच्यानंतर सुद्धा या गोष्टी होत आहेत, हेच विशेष. बर परत आपण हे पण लक्षात घेतलं पाहिजे की ज्या तीन महानगरपालिकांमध्ये शिंदे आणि भाजप एकत्रित होते, जिथं युती झालेली होती, त्यापैकी ही महानगरपालिका आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि मुंबई फक्त तीनच ठिकाणी युती झालेली होती आणि त्याच्यानंतर सुद्धा या सगळ्या गोष्टी होताना दिसत आहेत.
एक्झॅक्टली.
खरोखर कमाल आहे. पण हे जे स्थानिक इक्वेशन आहे, कारण मनसेचे एकमेव आमदार जे मागच्या टर्मला होते ते राजू पाटील या सगळ्या च्या पाठीमागं आहेत, तर त्यांच्या दृष्टीनं काय नेमकी किती निकड होती? आणि मागे असं पण ऐकलेलं होतं कधी कधी की त्यांच्या भावावरती सुद्धा ईडीची रेड, चौकशी वगैरे झालेली होती, त्यातनं सुद्धा काही हे सगळं झालेलं आहे का? काय नेमका अँगल आहे?
स्थानिक पातळीवर ना राजू पाटील हे नेहमीच रवींद्र चव्हाणांच्या जवळ राहिले. दोन हजार पंधराला जी महापालिकेची निवडणूक झाली होती ना, तेव्हा सत्तावीस गाव हा जो सगळा राजू पाटलांच्या राजू पाटलांसाठी जो प्रबळ विभाग मानला जातो त्या सत्तावीस गावातल्या गावातून बऱ्यापैकी भाजपाला साथ मिळाली होती. भाजपाचे जेव्हा चव्वेचाळीस नगरसेवक निवडून आले एकसंघ शिवसेनेच्या विरोधात, तर राजू पाटलांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष साथ चव्हाणांना लाभली होती. आणि या सगळ्या पट्ट्यातल्या इक्वेशन्स मध्ये ना राजू पाटील आणि रवींद्र चव्हाण हे जवळचे मित्र राहिलेले आहेत. राजू पाटलांचा कधीही कधीही आस्था गायात श्रीकांत शिंदेसोबतचा दोस्ताना कधीच राहिलेला नव्हता.
बर.
थोरल्या शिंदेसोबत त्यांचा संवाद आहे होता, थोरल्या शिंदेचा तसा सगळ्यांशीच संवाद होता, त्यामुळे राजू पाटलांची तो असायला काही कारण नव्हतं. पण श्रीकांत शिंदेंनी जसं एंटर केलं पॉलिटिक्समध्ये आणि ऍक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये जेव्हा पॉलिटिक्समध्ये जसं ते ऍक्टिव्ह झाले तसं राजू पाटलांचं आणि त्यांचं कधीच जमलेलं नाही. राजू पाटलांचे मागचे काही ट्विट्स बघा, काही होर्डिंग्स बघा, त्यांचा सगळ्या टीकेचा रोख आहे ना हा श्रीकांत शिंदेवर होता. आणि अलीकडच्या काळात ना राजकारणातले जे जे काही वाईट क्षण अनुभवायचे ते सगळे राजू पाटलांनी अनुभवलेले आहेत.
बर.
म्हणजे राजू पाटलांच्या भावा भावा भाऊ चौकशीच्या फेऱ्यात होते, त्याच्यानंतर ते आमदारकी लढले, राजू पाटील आमदारकीला पडले, त्यांचा मोठा पराभव झाला.
बर.
तो पराभव होण्यापूर्वी लोकसभेला राजू पाटलांनी श्रीकांत शिंदेसाठी खूप काम केलं होतं, कारण राज ठाकरे आणि भाजपाचं आणि म्हणजे महायुतीचं एक मिटकूट जमलं होतं. तर एवढा पाठिंबा श्रीकांत शिंदेला दिल्यानंतरही आमदारकीची निवडणुकीत शिंदेंनी काही त्यांना साथ दिली नाही. त्याचं एक थोडंसं शल्य त्यांच्या मनात होतं. शल्य म्हणण्यापेक्षा ते दुखावलेच गेले होते, आपल्याला आपण एवढी मदत करून आपल्याला साथ दिली गेली नाही. आणि हे सगळं घडल्यानंतर महापालिकेच्या निवडणुका लागल्या, एक एक त्यांचा नगरसेवक होऊ इच्छिणारे सगळे एक एक करून भाजपाच्या कोणी शिंदेच्या पदरात जात होतं, जे शहर प्रमुख त्यांचे गेले, एकाकी होते राजू पाटील. आणि पाच नगरसेवक निवडून आल्यानंतर तर आता विरोधी पक्षातच बसायचंय असं एक साधारण चित्र होतं. आणि अचानक सत्तेचा सत्तेचा गोळा त्यांच्या समोर आला आणि तो कोणामुळे आला तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्या दोन मोठ्या पक्षांमध्ये जो कमालीचा अविश्वास आहे ना, तर त्यामुळे राजू पाटलांची ही लॉटरी लागलेली दिसते.
बर. हम्म. हम्म. बरोबर. पण आता म्हणजे हा प्रश्न जो आहे तो म्हणजे निर्णय स्थानिक नेत्यांनी जरी घेतलेला असला स्थानिक इक्वेशन बघून, तरी याची आता राज्यभर चर्चा व्हायला लागली आणि ती या अँगलनं व्हायला लागली की ठाकरे बंधूंच्या एकीला आता तडे जाणार का? भाजप याच्यामध्ये अजून म्हणजे आगीत तेल ओतण्याचं काम जे करतंय. केशव उपाध्यांचं ट्विट आहे की अजून निकाल लागून जेमतेम चार दिवस झाले, महाराष्ट्राच्या हिताकरता दोन्ही भाऊ एकत्र आल्याच्या गगनभेदी घोषणा हवेत विरण्याआधीच तिकडे डोंबिवलीमध्ये मनसेनं उबाठाची साथ सोडली वगैरे वगैरे, आणि पत्त्यातला बंगला सुद्धा याच्यापेक्षा जास्त टिकतो वगैरे. तर या एकत्रित येण्याचे परिणाम या अँगलनं जेव्हा बघितले जातात त्याच्यानंतर सुद्धा हा निर्णय होणं, याला कसं बघायचं?
नाही, शंभर टक्के या दोन स्थानिक पातळीवर घेतलेला हा निर्णय असेल किंवा तो कृष्णकुंजवरूनही घेतलेला निर्णय असेल, उपाध्ये वगैरे असं नॅरेटिव्ह नक्कीच तयार करू शकतात, पण त्याची एक दुसरी बाजू पण आपण प्रशांत लक्षात घ्यायला हवी. या निमित्ताने या निमित्ताने भाजपा आणि शिंदे सेनेमध्ये पण हलकसं वितुष्ट तयार झालं नाहीये का? तर तेही झालेलं आहे ना.
हं.
त्या दोन पक्षांमध्ये अविश्वास निर्माण झालेला नाहीये का? तोही झालेला आहे ना. या महायुतीच्या जरी गप्पा मारत असले हे सगळे नेते, तरी शिंदेंनी एवढा आक्रमकपणे मनसेला आपल्यासोबत का घेतलं?
हं. बरोबर.
शिंदेंनी एवढं आक्रमकपणे उद्धव सेनेचे चार नगरसेवक आपल्या पदरात पाडावेत यासाठी त्यांचे प्रयत्न का सुरू होते? तर भाजपाची सत्तेतली बार्गेनिंग पॉवर कल्याण डोंबिवलीत कमी व्हावी हा पण एक भाग होता की. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मोठ्या स्केलवर जरी आपल्याला यामुळे विसंवाद दिसत असला किंवा तो असेलही कदाचित, पण काय म्हणतात भाजपाचा आणि शिव शिंदे सेनेचं पण काही बरं चाललेलं नाहीये ना या निमित्ताने, हे पण दिसलं ना, कळलं का?
बरोबर. हं. हं, हं. म्हणजे एक प्रकारे ते साइड इफेक्ट आहे आपल्या या सगळ्याचा असंही ते हे करू शकतात.
अशा या या उदात्त
पण त्याच्यात एक काय दिसतंय, की उद्धव ठाकरेंच्यासाठी म्हणजे संजय राऊतांची प्रतिक्रिया मगाशी अशी होती, की एकनाथ शिंदे यांची अ, शिवसेना ही आमच्यासाठी एम I am आहे. म्हणजे इतकी ती आमच्यासाठी अपवित्र आहे, की त्यांच्यासोबत कोणी जाऊच नाही, कारण गद्दारी, बेईमानी आणि पक्षाशी विश्वासघात या सगळ्या गोष्टी त्यांनी अ, केल्या असल्यामुळं त्यांच्यासोबत जाणं हा आम्ही इतका म्हणजे त्याला राजकीय विकृती असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर हा इतका राग त्यांचा निघतोय, कारण साहजिक आहे, की शिंदेंनी शिवसेनेसोबत जे केलेलं आहे ते बघितल्यानंतर पुन्हा अ, जर एखादा त्यांचा मित्रपक्ष पुन्हा अ, त्यांच्यासोबत अशी म मदत करतोय, तर त्याचा तो राग. तर हे जे आहे ते अ, किती अ, अवघड जाणार आहे.
आता एक लक्षात घ्या ना प्रशांतजी, की काय म्हणतात त्याला, शिंदे सेना राऊतांसाठी एम I am असेल ना, पण मनसेला जर या निमित्ताने आयती पतंग उडवायला मिळाली तर काय हरकत आहे सत्तेची?
हं. हं.
त्यामुळे मनसे स्वतःच एक गणित बांधेल की तुमच्यासाठी जो पक्ष काय म्हणतात त्याला, तुमच्यासाठी जो पक्ष नकोसा असेल तो आमच्यासाठी पण लॉंग टर्म मध्ये शॉर्ट टर्म मध्ये नकोसा असायला हवा, असा आग्रह हट्ट कसा धरून चालेल?
हं. हं.
आणि राज ठाकरेंनी स्थानिक पातळीवर जर त्या पाच नगरसेवकांना कुठे सत्तेत संधी मिळाली, स्थानिक पातळीवर कुठेतरी त्यांना त्यांच्या नगरसेवकांना निधी मिळाला, तर हे इक्वेशन ते का सोडतील? मला असं वाटतं की हे असं असं समजा गणित
आणि किमान आहेत. समजा जर त्यांनी हे केलं नसतं तर कदाचित त्यांना म्हणजे भाजप अ, शिंदेंनी आपल्याकडं म्हणजे पक्षात पण घेतलं असतं. पाचचे पाच.
शंभर टक्के ना. नाही आणि हे
त्याच्यापेक्षा किमान पक्षाचं अस्तित्व.
प्रशांत लक्षात घ्या ना, हे कधी कसं सुरू झालं, काय का सुरू झालं, की मुळात ठाकरे जर एवढे आक्रमकपणे बोलतायत किंवा संजय राऊत एवढे जर आक्रमकपणे बोलतायत तर आपल्या पक्षाचे अकरा नगरसेवक पूर्णपणे आपल्या बाजूने टिकून राहतील यासाठी या मंडळींनी काय केलं, चार नगरसेवक तुमचे हल्ले, त्यानंतर तुम्ही तटबंदी आखायला सुरुवात केलीत ना, तोपर्यंत तुम्ही बेसावध होतात.
बरोबर.
आणि मग हे जर जे ठाकरेंसोबत होत आहे ते उद्या मनसेसोबत होणार नाही याची शाश्वती कोणी दिली असती?
अगदी बरोबर.
उद्या पाचच्या पाच नगरसेवक पळवले असते. हे पळवा पळवीचंच राजकारण आहे ना शेवटी. पाचच्या पाच नगरसेवक पळवले असते तर काय ते टू थर्ड आणि काय वगैरेचा काय न्याय पण लागला नसता फुटीच्या फुटीच्या संदर्भातला नियमाचा.
हो. खरंय.
तर हे पाच नगरसेवक आपल्याच पक्षातले पळून जाण्याऐवजी त्यांनाच सत्तेत सामील करून घ्या, त्यांच्याच पदरात निधी पाडून घ्या आणि जमलीच तर एखाद दुसरी समिती मिळाली तर काय हरकत आहे.
बरोबर.
त्यामुळे तुमच्यासाठी जो निषिद्ध आहे तो माझ्यासाठी निषिद्ध असायला हवा, हा हट्ट हा आग्रह का, असा जर प्रश्न विचारला गेला तर त्यात मला असं वाटतं स्थानिक पातळीचं राजकारण आहे आणि आपले नगरसेवक सांभाळून ठेवायला हवे होते उद्धव ठाकरेंनी, तसं त्यांना जमलेलं दिसत नाहीये ना.
हं. बरोबर.
म्हणून या गोंधळातून मला असं वाटतं मनसेने पण कुठेतरी सावध भूमिका घेतल्याचं दिसतंय. पाच नगरसेवक हातचे निघून जाण्यापेक्षा आपणच सत्तेत जाऊन बसलो तर हरकत काय. त्यामुळे मला असं वाटतं की एवढा त्याच्या मोठ्या लेवलला आकांड तांडव करण्यापेक्षा यात उलट मजेदार दुसरा पार्ट झालाय जो मी तुम्हाला मगाशी सांगितलं की भाजपाची गरज आता नको नसल्यास जमाय ना.
हो.
आता हा जर शिंदे
हां, मला जरा ते आपलं बोलायचं राहिलं मगाशी, की एक म्हणजे श्रीकांत शिंदे मगाशी प्रतिक्रिया देताना पण असं सांगत होते, की महायुतीचीच सत्ता बनणार आहे, हा महायुतीला पाठिंबा आहे वगैरे, वगैरे. पण या पिक्चरमध्ये कुठेही भाजप दिसत नव्हती. जे काही अ, चाललेलं आहे ते फक्त शिंदे आणि मनसेमध्ये, हे तर उघडच आहे. आणि आकड्यांचं गणित मग एवढे म्हणजे एवढी आटापिटा करून जुळवण्याची गरज काय एकशे तीनचं बहुमत असताना? तर काय नेमकं ते त्याचा अर्थ काय? भाजपला आता बाहेर
कुबड्यांची कुबड्यांची गरज नको, भाजपाच्या कुबड्यांची गरज नको आम्हाला, यासाठी केला हा अट्टाहास अशी परिस्थिती साधारणपणे आहे. हा महायुती अधिक स्ट्रेंथनिंग करायची तर एकशे एक एकशे दोनचा आकडा असताना किंवा एकशे चारचा आकडा असताना अजून काही आवश्यकता होती महायुतीची ताकद वाढवण्याची असं मला वाटत नाही. पण कुठेच भाजपच्या कुबड्यांची गरज नको आपल्याला, यासाठी हे सगळं शिंदेंनी किंवा श्रीकांत शिंदेंनी केलेलं दिसतंय.
बरोबर. हं.
या सगळ्या गणितानंतरही एखादं उपमहापौर पद जर ते महायुती म्हणून भाजपाला देणार असतील तर देतील कदाचित, पण उद्या महा उद्या या सत्तेच्या गणितात आम्हाला हेच हवं, आम्हाला स्थायी समितीच हवी, आम्हाला उद्या अडीच वर्षानंतरचं महापौरपद हवंच, अशी जी बार्गेनिंग पॉवर होती ना भाजपाकडे ती या क्षणाला या क्षणाला तरी भाजपाने गमावलेली दिसते.
हं. बरोबर. बरोबर.
उद्या परवा परत त्यात नवीन पैलू पडतील का नाही पडतील हा वेगळा भाग आहे राजकारणाचे, परंतु या क्षणाला कल्याण डोंबिवली महापालिकेत भाजपाची बार्गेनिंग पॉवर शिंदेंनी संपवलेली आहे आणि ती संपवण्यामागचं एक महत्वाचं कारण म्हणजे भाजपाविषयी शिंदेंना असलेला कमालीचा अविश्वास.
हं. बरोबर.
ते महाशक्तीविषयी कितीही आदराने बोलो प्रशांतजी, मात्र कल अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये जो अनुभव शिंदेच्या पदरात पडलेला आहे तो पाहता बाराच्या बारा काँग्रेसचे नगरसेवक एका रात्रीत तुम्ही तुमच्या पक्षात घेतले आणि उपनगराध्यक्ष पदावर दावा सांगायला निघालात, हे लक्षात घेता हा अनुभव ताजा असताना कल्याण डोंबिवलीत भाजपाला कुठलीच सूट द्यायची नाही.
खरंय. हं.
उद्या भाजपाने पन्नास अधिक अकरा उद्धव ठाकरे किंवा पाच मनसे किंवा काही नवीन गणित समीकरण जुळवलं तर आपल्याला विरोधी पक्षात बसायची वेळ येऊ शकते, अशी भीती जर शिंदेच्या पुत्राच्या मनात असेल तर ती चुकीची नव्हती एकंदर अनुभव पाहता.
बरोबर. हं.
त्यामुळे हे घडलंय ना, हे ठाकरे बंधूंचं काय झालं ते सोडून द्या, या दोन मोठ्या पक्षांमधला अविश्वास, कमालीचा एकमेकांविषयी अविश्वास, संसार थाटायचा आहे, एकाच घरात राहायचं आहे, पण विश्वास नाहीये दोघांचा एकमेकांवर.
बरं. बरोबर. अविश्वास. हं. बरोबर. खरंय, खरंय. मला वाटतं हीच एक अ, बॉटम लाईन या सगळ्या चर्चेतनं निघतेय, की राज्याच्या सत्तेमध्ये जे दोन पक्ष एकमेकांच्या सोबत आहेत. कधी काळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, तेव्हा भाजप दुय्यम अ, स्थानावरती होती. पण आता हे काय लेव्हलला सगळं राजकारण दोघांमधलं पोहोचलेलं आहे, याचं अतिशय बोलकं उदाहरण जे आहे ते आजच्या सगळ्या घटनांमधून आपल्याला दिसतंय. काही जाताना कमेंट? अ
हा नाही, आणि आणि मला अजून एक मुद्दा यामध्ये ऍड करायचा आहे की तुम्ही आमचं आमची आमच्यासोबत नवी मुंबईत युती नाही केली, मीरा भाईंदरमध्ये तुम्ही आमच्यासोबत युती नाही केली, बरोबर आहे. तर आणि तिथे दोन्ही ठिकाणी तुम्ही सत्ता आणलीत ना, तर आता तिथे तुमची एक हाती सत्ता असताना आम्हाला तुम्ही वाटा देणार आहात का?
बरोबर. बरोबर.
नाही देणार ना.
बरोबर.
मग तिथे तुम्ही जर आम्हाला वाटा देत नाही तर जिथे आम्हाला वाटा मिळू शकतो तो तिथे घेण्याचा हा शिंदेचा प्रयत्न आहे.
बरोबर. तिथं आम्ही आमचं बरोबर, बरोबर. तर असं सगळं राजकारण या संपूर्ण पट्ट्यात चालू आहे आणि सातत्यानं आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. राज्याच्या दृष्टीनं काय घडतंय यासाठी कल्याण, डोंबिवली, ठाणे या पट्ट्यामध्ये मला वाटतं आता पुढच्या सगळ्या राजकारणाची दिशा जी आहे ती दडलेली असणार आहे.
चालूच राहणार.
अ, जयेशजी, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण चर्चेबद्दल. प्रेक्षक म्हणून तुम्हा सगळ्यांना या संपूर्ण चर्चेबद्दल काय वाटलं, तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, आवर्जून कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Thank you, thank you very much.